आपण बनवलेला जे दिवाळीचा फराळ आहे किंवा इतर का जेवण आहे ते घरच्यांना आवडतो का?
हो, आवडतं <laughs> निश्चित. कारण क खूप कधीतरी मला म्हणजे मी बनवत असते, त्यामुळे सगळ्यांना ते कौतुक असतं आणि कौतुकाने खातात सगळे. सगळ्याच दिवाळी अशा विशेष राहिलेल्या आहेत. आणि खरं मी माझ्या आजोळी जेव्हा दिवाळीला जायची, आडगाव, माजलगाव तालुक्यामध्ये खरात आडगाव, त्या दि ती दिवाळी वेगळीच काहीतरी असायची. आईच्या हातचे सगळेच पदार्थ आवडतात आणि खास करून माझ्या आजीच्या हातचं खायला मी मिस करत असते. आजीच्या मासवड्या, आजी भरपूर काही शेंगुळे वगैरे बनवत असते. इकडे आपल्या म्हणजे मराठवाड्यामध्ये सगळे पाहुणे राहुणे वगैरे येतात आणि एक दिवसभर वर्दळ चालू राहते, बाबांना भेटायला येतात, लहानपणापासून आम्ही बघतो. आणि पुण्यामध्ये सुद्धा संध्याकाळच्या वेळेला फ्रेंड सर्कलमध्ये, नातेवाईकांमध्ये गेट टुगेदर असतात.
राजकीय कार्यक्रमात येत असताना व्यस्त असताना माहेरची दिवाळी आवडती की सासऱ्यांची दिवाळी आवडती?
खरं सांगू, आत्ता तर मला सासरची दिवाळी आवडते, <laughs> कारण की मला दिवाळीच्या दरम्यानच माझ्या घरी माझ्या म्हणजे सासू सासू सासऱ्यांसोबत, माझ्या सासरच्या परिवारासोबत वेळ घालवायला मिळतो, म्हणून मला आत्ता तरी सासरची दिवाळी आवडते. सगळे पदार्थ तर सगळेच आवडतात फराळातले, पण चकली जास्त आवडते आणि चकली मी माझं लग्न झाल्यानंतर पहिल्या दिवाळीला शिकली. तुमच्या निमित्ताने मला माझा फराळ बनवण्याचा वेळ मिळाला आणि आज मी शंकरपाळे बनवलेले आहेत. ते एकदम पौष्टिक असे शंकरपाळे आहेत. त्यामध्ये मी नाचणीचं पीठ, राजगिऱ्याचं पीठ आणि गव्हाचं पीठ, दूध आणि गूळ हे वापरून बनवलेलं आहे. ते तुपामध्ये फ्राय करून आणि असे पौष्टिक म्हणजे ज्यामध्ये कॅल्शियम, आयर्न आपलं वाढणारे असे बनवले शंकरपाळे.
किती महिन्यानंतर आपला योग आला, तुम्ही किचनमध्ये आलात सर?
आता नाही, माझा मुलगा मुलासाठी मी काही पदार्थ बनवलेले मागच्या महिन्यामध्ये, त्यामुळे असं काही. आणि जेव्हा असेल मी घरी आणि काही स्वयंपाक चालू असेल तर मी काहीतरी करत असते.
आता ऐकलंय की हे जे शंकरपाळे आपण बनवलेले आहे ते लंडनला जाणार आहे.
हो, <laughs> माझे मुलं तिकडे असतात शिकण्यासाठी, मग त्यांना पार्सल करेल कुरिअर. मी आपल्या निमित्ताने सर्व देशवासियांना ह्या दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देते. ही दिवाळी आपण पर्यावरण पूरक अशी दिवाळी साजरी करूया आणि सगळ्यांना उत्तम आरोग्य लाभो आणि ही दिवाळी सर्वांना भरभराटीची जावो अशीच शुभेच्छा सर्वांना देते.